जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक चौकात रहिवासी असलेले स्वर्गीय मोहित मदन राजपूत यांच्या हत्येतील मारेकऱ्यांना अद्याप पावतो अटक झालेली नाही. सदर आरोपी मोकाट फिरत आहेत. आजतगायत आरोपींना अटक होऊ शकली नाही, म्हणून मयत स्वर्गीय मोहित मदन राजपूत यांची पत्नी मोनिका मोहित राजपूत व वडील मदन हिरालाल राजपूत हे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक चौकातील रहिवासी असलेल्या स्वर्गीय मोहित मदन राजपूत यांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना अद्यापपर्यंत अटक झाली नाही. त्यांच्या हत्येतील मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी उपोषणास बसलेले स्वर्गीय मोहित मदन राजपूत यांची पत्नी व वडील यांच्या आमरण उपोषणास नंदुरबार जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्यासह जिल्हा पदाधिकाऱ्यांसह भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला आहे. तसेच आमरण उपोषण दरम्यान बसलेल्या मोनिका मोहित राजपूत व वडील मदन राजपूत यांच्या जीवितास कोणताही धोका झाल्यास व काही विपरीत घटना घडल्यास त्यास पोलीस प्रशासन जबाबदार असणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले असून निवेदनावर मयत स्वर्गीय मोहित मदन राजपूत यांची पत्नी मोनिका मोहित राजपूत, वडील मदन हिरालाल राजपूत यांच्यासह भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, संदीप चौधरी, मनोज गायकवाड, महेश माळी, स्वप्नील सोनवणे, युवराज राजपूत, राजा पाटील, अनिल राजपूत, मंदाबाई पाटील, मायाबाई पाटील, चंद्रकलाबाई राजपूत, हिमेश पाटील, प्रियांश पाटील, अरविंद पाटील, छायाबाई पाटील, गुंजन सोनवणे, कुणाल महाले, दिनेश कुकारी, दीपक कुकारी, विजय राठोड यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सोबत त्यांच्या या आमरण उपोषणास स्वर्गीय मोहित राजपूतचा मित्रपरिवार तसेच इतर नातेवाईकांनी पाठिंबा दिला आहे. नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक मंदिर परिसरात गेल्या 2 महिन्यापूर्वी झालेल्या मारामारीत स्वर्गीय मोहित राजपूत गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी सुरत येथे हलविण्यात आले होते. मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदरची घटना होऊन बरेच दिवस उलटले तरी सर्व आरोपींना अद्याप पावतो अटक झालेली नाही. त्यामुळे स्वर्गीय मोहित राजपूत यांच्या परिवाराने शहर पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण 14 ऑक्टोबरपासून सुरू केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमचे सन्मित्र, कट्टर हिंदुत्ववादी, असीम शिवभक्त कैलासवासी मोहित राजपूत यांचा साधारण 2 ते 2.5 महिन्यापूर्वी नंदुरबार शहरातील काही समाजकंटकांनी एक 5 ते 6 जे गुंड होते त्यांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यात मयत मोहित भाऊ हे गंभीर जखमी झाले आणि त्या परिस्थितीत त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं. या ठिकाणी PIंना ती सगळी हकीकत सांगितली. त्या ठिकाणी मोहित आणि त्याचा परिवार हे त्या घटनेची माहिती देत असताना या नंदुरबार शहरातील तथाकथित माजी नगरसेवक या ठिकाणी येतो आणि त्या परिवाराला धमकवतो, पोलीस स्टेशनमध्ये धमकवतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही जर माझ्यावर, आमच्या मुलांवर जर केस केली तर तुम्हाला परत मारू, तुमच्या घरात येऊन तुम्हाला मारझोड करू. अशा परिस्थितीत ते कुटुंब घाबरलं आणि ते परत घरी गेले. त्यानंतर मोहितला उपचारासाठी सुरतला दाखल करण्यात आलं. त्याच्यावर गंभीर वार, त्यावेळेस मारहाणी दरम्यान त्याला गंभीर वार झाले होते. 5-6 दिवसानंतर उपचार घेत असताना आमचा मित्र मोहित याचा दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू झाला. ही या ठिकाणी मोहित आणि मोहितचे वडील आणि त्यांचे कुटुंबीय मोहितच्या मारेकऱ्यांना या ठिकाणी शिक्षा व्हावी, त्यांना अटक व्हावी यासाठी उपोषणात बसले आहेत. मी प्रशासनाला या ठिकाणी प्रश्न विचारतो की 2.5 महिने होऊन सुद्धा जे फरार आरोपी आहेत, तर तुम्हाला तुमच्या हातात का लागत नाही, का सापडत नाही? फरार आरोपी गणपती उत्सवादरम्यान नंदुरबारला येऊन जातात, या ठिकाणी फोटो काढतात, परत या ठिकाणाहून फरार होतात. तुमच्या नाकाखाली येऊन जर ते आरोपी बिनधास्त फिरत असतील तर ही खूप मोठी गंभीर बाब आहे. यात शंका उपस्थित होते की त्या आरोपींमागे तुमचं पाठबळ असेल, यात शंका नाही. मयत मोहित भाऊ त्यांचे कुटुंबीय जोपर्यंत फरार आरोपींना अटक होत नाही, जे अटक आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा होत नाहीत, तोपर्यंत हे कुटुंब या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहेत. मी निलेश माळी, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष, आमचे सर्व पदाधिकारी त्यांच्यासोबत या उपोषणाला त्यांच्या मदतीला, त्यांच्या सहकार्याला या ठिकाणी त्यांना साथ देणार आहोत. प्रशासन कठोरातल्या कठोर कारवाई करत नाही, जोपर्यंत जे फरार आरोपी त्यांना सापडत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे.